नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आजच्या धावपळीच्या युगात मनात भक्तिभाव असेल तरी देखील वेळ काढता येत नाही. अनेक दत्तभक्तांना गुरुचरित्राचे पारायण नियमित करणे शक्य होत नाही. तसेच कामाच्या व्यापामुळे नियम पाळणे कठीण वाट वाटते. त्यांना gurucharitra parayan करणे शक्य नसेल किंवा वेळ कमी असेल, मन एकाग्र होत नसेल तर दत्तगुरु गुरूंची कृपा मिळवण्यासाठी गुरुचरित्र पारायणशिवाय काही सोप्या सेवा करता येतात. या सेवा अत्यंत प्रभावी, मनाला शांती देणाऱ्या आणि घरात सकारात्मक ऊर्जा वाढवणाऱ्या आहेत. या सेवा रोजच्या जीवनात सहज केल्या जाऊ शकतात. तर आज आपण या व्हिडिओत बघणार आहोत, gurucharitra parayan करायला वेळ मिळत नसेल तर कोणत्या सेवा कराव्यात, कोणते कोणते मंत्र म्हणावेत याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. gurucharitra parayan करण्यासाठी वेळ मिळत नसेल तर रोज सकाळी एकशे आठ वेळा श्री गुरुदेव दत्त हा जप करा. जप करणे हा थेट गुरूंच्या हृदयापर्यंत पोहोचवण्याचा मार्ग आहे. त्यामुळे रोज सकाळी किंवा संध्याकाळी श्री गुरुदेव दत्त हा मंत्र जप करा. रोज दत्तमंत्र, दत्त चालिसा, अकलेश्वर स्तोत्र, दत्त बावनी आणि दत्तगुरूंची आरती यापैकी तुम्ही कोणतीही एक सेवा, कोणताही एक स्तोत्र मंत्र म्हणू शकता. हे म्हणल्यास दत्तगुरूंचे पारायण करणे इतकेच फळ मिळते. gurucharitra parayan करता येत नसेल तरी देखील श्री दत्त महाराजांना खीर, दूध, केळी यांचा नैवेद्य जर गुरुवारी अर्पण करा. ही सेवा प्रत्येक गुरुवारी केल्यास अधिक फळ मिळते. गुरुवारच्या दिवशी मंदिरामध्ये किंवा घरात दिवा, अगरबत्ती लावा, पिवळे फुलं अर्पण करा आणि पाच मिनिटं नामस्मरण करा. यामुळे यामुळे तुम्हाला मोठं फळ मिळेल. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही जवळच्या श्री गुरु दत्त मंदिरात जाऊन दत्तगुरूंच्या पादुका स्वच्छ करू शकता. तसेच तेथील प्रसाद वाटू शकता आणि देवा देवाला पिवळी फुले अर्पण करा, नामस्मरण करा. गुरुचरित्र वाचण्यासाठी जमत नसेल तर दत्त महात्म्य किंवा गुरु लीलामृत हे ग्रंथ हलके आहेत, त्याचं तुम्ही रोज एक पान वाचा. तसेच दानधर्म करा. तुम्ही किमान गुरुवारच्या दिवशी गरजूंना अन्नदान, पक्ष्यांना पाणी दाणे द्या, गायींना गवत द्या. या सेवा अगदी सोप्या आहेत. दत्तगुरूंना अत्यंत प्रिय सेवा आहेत. या सेवेमुळे दत्तकृपा सहज प्राप्त होते. गुरुचरित्र वाचता येत नसले तरी सेवा थांबवू नये. मनात भाव असेल तर कोणतीही गोष्ट पुण्य देते. या सेवेमुळे मनशांती मिळते, गुरुकृपा लाभते आणि जीवनातील अडथळे दूर होतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या नित्यभक्ती या चॅनलला सबस्क्राईब करा.